मुंबईच्या साकीनाका परिसरात संशयास्पद ड्रोनच्या घिरट्या, मुंबई पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन सुरू. गुरुवारी रात्री पाकिस्तान सैन्याने भारताच्या सीमारेषेवरील पंधरा ठिकाणी तिहेरी हवाई हल्ला केला. ड्रोन्स, रॉकेट लॉन्चर्स आणि क्षेपणास्त्रांच्या सहाय्याने हा हल्ला करण्यात आला होता. मात्र भारताच्या अत्याधुनिक S four hundred air defence सिस्टीमसह L seventy gun, Z U twenty three M M anti aircraft guns आणि शिल्का प्रणालीने पाकिस्तानचा हा हल्ला अपयशी ठरवला. या घडामोडीच्या दरम्यान भारतीय नौदलाच्या I N S Vikrant आणि कोलकाता क्लास डिस्ट्रॉयर या युद्धनौकांनी कराची बंदरावर जोरदार कारवाई केली आणि यावेळी भारतीय वायुदलाने पाकिस्तानमधील प्रमुख शहरांवर जो रात्रभर ड्रोन हल्ले करत शत्रूला चांगला धक्का दिलाय. त्यामुळे भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातच आता मुंबईतून एक मोठी बातमी समोर येते. मुंबईच्या साकीनाका परिसरात एक संशयास्पद ड्रोन दिसल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. यामुळे मुंबईत एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे मु- पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला सहार विमानतळ येथून या संदर्भात फोन आला होता. त्यानंतर पोलीस यंत्रणा तत्काळ सतर्क झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.